नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. वॉन्टेड टीचर्स, शिक्षक पाहिजेत. पोस्ट, पदाचे नाव, क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता. प्रिन्सिपल आहे पदाचे नाव. क्वालिफिकेशन आहे MA/MSc B.Ed, म्हणजे MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed principal या पदासाठी. त्यानंतरचे पद आहे मॅथ्स/सायन्स टीचर्स, गणित विज्ञान शिक्षक. क्वालिफिकेशन आहे MSc/BSc B.Ed, म्हणजेच MSc B.Ed चालेल किंवा BSc B.Ed. त्यानंतरचे पद आहे लँग्वेज टीचर्स, भाषा शिक्षक. शैक्षणिक पात्रता MA/BA B.Ed. त्यानंतरचे पद आहे सोशल स्टडीज टीचर्स. शैक्षणिक पात्रता आहे MA/BA B.Ed. त्यानंतरचे पद आहे स्पोर्ट्स टीचर. शैक्षणिक पात्रता BA/BSc BPEd, म्हणजेच BA BPEd चालेल किंवा BSc BPEd. त्यानंतरचे पद आहे ड्रॉइंग टीचर. क्वालिफिकेशन आहे ATD or BFA. त्यानंतरचे पद आहे प्रायमरी टीचर्स. शैक्षणिक पात्रता BA/BSc/D.Ed, म्हणजेच BA चालेल किंवा BSc चालेल किंवा D.Ed. त्यानंतरचे पद आहे nursery/LKG/UKG. Qualification आहे TTC/Montessori. त्यानंतरचे पद आहे ब्रँच मॅनेजर. क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट. इन्फॉर्मेशन, सूचना. Attractive salary as per efficiency and experience. आकर्षक वेतन या ठिकाणी मिळणार आहे इफिशियन्सी आणि एक्सपिरियन्सनुसार. Post like principal, sports teacher, drawing teacher are only for our Parth Universal English Medium School, Brahmangaon, taluka Satna, district Nashik. तर पहा, पोस्ट ज्या आहे, प्रिन्सिपल आहे, स्पोर्ट टीचर आहे, ड्रॉइंग टीचर आहे, या केवळ पार्थ युनिव्हर्सल इंग्लिश मिडियम शाळेकरिता आहे, ब्राह्मणगाव, तालुका सतना, डिस्ट्रिक्ट नाशिककरिता. त्यानंतर पहा, remaining all post are required for school and classes also. या व्यतिरिक्त, वरील पोस्ट व्यतिरिक्त ज्या सर्व जागा आहेत त्या शाळा आणि क्लासेसकरिता आहे. Branch manager post are required for Nashik and Malegaon. Branch मॅनेजरची post जी आहे ती नाशिक आणि मालेगावकरिता आहे. Apply with handwritten application and passport size photo. तर अर्ज सादर करायचा आहे हँडरिटन अप्लिकेशन आणि पासपोर्ट साईज फोटोसहित. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे, on Sunday, 29th December 2024. येत्या रविवारला 29 डिसेंबर 2024ला प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येत आहे. Send your resumes on email हा ईमेल ॲड्रेस दिला आहे parth81022@gmail.com. यावरती रिझ्यूम पाठवायचा आहे. ॲड्रेस दिला आहे पार्थ युनिव्हर्सल इंग्लिश मिडियम स्कूल, ब्राह्मणगाव, बचाव क्लासेस, जाधव टावर, अशोक स्तंभ, नाशिक. मोबाईल नंबर आहे 9011388896. दुसरा संपर्क क्रमांक आहे 8669132880. जाहिरात क्रमांक 2, श्री संत तुकाराम महाराज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, हुडकेश्वर, तालुका जिल्हा नागपूर. ॲड्रेस मुख्य कार्यालय, शॉप नंबर 1, दुसरा माळा, स्वस्तिक संकुल अपार्टमेंट, स्टेट बँक ऑफ इंडिया, हुडकेश्वर, जुना नाका, नागपूर. रजिस्टर NJP/ARN/RSR/CR आणि हा नंबर दिला आहे /1263/2022. खालील पदांची भरती करणे आहे. खाली दिलेल्या पदांची भरती करण्यात येत आहे. पद मॅनेजर एक पोस्ट, मॅनेजर हे पद आहे, एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता BCom oblique 12वी पास ऑब्लिक ग्रॅज्युएट, सहकार खात्याचा 5 वर्षाचा अनुभव, संगणकाचे ज्ञान आवश्यक. तर पहा, मॅनेजर या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BCom असेल तरी चालेल किंवा 12वी पास किंवा ग्रॅज्युएट, त्याचबरोबर सहकार खात्याचा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक, संगणकाचे ज्ञान आवश्यक. त्यानंतरचे पद आहे लेखापाल, 2 पोस्ट, म्हणजे लेखापाल या पदाच्या 2 जागा. शैक्षणिक पात्रता 12वी पास ऑब्लिक ग्रॅज्युएट, सहकार खात्याचा 5 वर्षाचा अनुभव, संगणकाचे ज्ञान आवश्यक. त्यानंतरचे पद आहे चपराशी, एक पोस्ट एक जागा चपराशी या पदाची. शैक्षणिक पात्रता 10वी ऑब्लिक 12वी पास. त्यानंतरचे पद आहे ड्रायव्हर, एक पोस्ट, शैक्षणिक पात्रता 10वी पास, गाडी चालवायचा परवाना आवश्यक आहे. त्यानंतरचे पद आहे कर्ज वसुली अधिकारी, 1 पोस्ट एक जागा. त्यासाठी सांगितलं आहे त्यांनी संबंधित कामाचा अनुभव, संगणकाचा अनुभव आवश्यक. त्यानंतर आहे पदाचे नाव पिग्मी अभिकर्ता, 10 पोस्ट. पिग्मी अभिकर्ता या पदाच्या 10 जागा आहेत. त्यांनी सूचना दिली आहे स्वतःची गाडी आवश्यक. इन्फॉर्मेशन सूचना, मूळ कागदपत्रासहित मुलाखतीकरिता स्वखर्चाने भेटा. दिनांक 29, 30, 31 डिसेंबर 2024 दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत.
आणि संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक आहे पहिला 9765774146, दुसरा संपर्क क्रमांक 7972334188. संस्थेचे अध्यक्ष श्री गुणेश्वर आरीकर. जाहिरात क्रमांक 3. न हि ज्ञानेन सदृश पवित्रमिह विद्यते. BK Educational and Welfare Society. Phone number दिला आहे संपर्क करण्यासाठी. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number 1, name of post, पदाचे नाव चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, CEO, मुख्य कार्यकारी अधिकारी. पोस्ट, जागा आहे एक जागा. त्यानंतरचे पद आहे serial number 2, name of post, पदाचे नाव ऑफिस एक्झिक्युटिव्ह, एक जागा. त्यानंतरचे पद आहे नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव अकाउंटंट, एक जागा. Serial number 4, name of post MPSC oblique UPSC oblique banking oblique TET and CTET teacher. Post आहे एकूण 6 जागा. त्यानंतर पहा serial number 5, name of post, पदाचे नाव JEE NEET dash CET, विषय दिले आहे physics, chemistry, math, biology. Post एकूण 4 जागा. Serial number 6, name of post, पदाचे नाव website oblique graphic designer. Post एकूण 2 जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. Note 1, preference will be given to the candidates who having knowledge of competitive examination and qualified in certain examination. तर पहा, महत्त्वाची माहिती या ठिकाणी मुद्दा क्रमांक 1मध्ये दिली आहे त्यांनी. प्रिफरन्स अशा उमेदवारांना मिळेल या ठिकाणी की ज्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामविषयी माहिती आहे, नॉलेज आहे, ज्ञान आहे आणि त्यांनी कन्सर्निंग त्या संबंधित परीक्षा पास केलेली आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2, preference will be given experience candidate in concern area. त्यामध्येच अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुद्दा क्रमांक 3, terms and conditions regarding appointment will be applicable as per BK Educational and Welfare Society rules. तर या BK Educational and Welfare सोसायटीच्या नियमानुसार टर्म अँड कंडिशन अपॉइंटमेंटशी संबंधित राहणार आहे. शेवटचा मुद्दा क्रमांक 4, candidates are requested to present at BK Career Academy, second floor, Gajanan Plaza, Ashok Stambh, Nashik 422002 for walk in interview on 1st and 2nd January 2025, Tuesday and Wednesday at 11 a.m. 4. Also send updated copy of your resume to हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, यावरती अपडेटेड रिझ्यूम कॉपी पाठवायची आहे. आणि सर्वच उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी BK Career Academy, second floor, Gajanan Plaza, Ashok Stambh, नाशिक या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखतीला जायचं आहे. मुलाखतीची तारीख आहे 1st and 2nd January 2025 आणि वार येणार आहे मंगळवार आणि बुधवार. जाहिरात क्रमांक 4, MHFS Homeopathic Medical College and Hospital. Address, email address, phone number दिला आहे. Affiliated to MUHS Nashik and NCH New Delhi. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Application are invited from the eligible candidates for the following post. खालील पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. सिरियल नंबर, सब्जेक्ट, पदाचे नाव professor, associate professor, assistant professor. Serial number 1, subject, विषय ॲनाटॉमी. प्रोफेसर या पदाची एक जागा आहे, ओपनमधून भरल्या जाईल. असोसिएट प्रोफेसर एक जागा आहे, ओपनमधून भरल्या जाईल. असिस्टंट प्रोफेसर एक जागा आहे, SC कॅटेगरीमधून भरल्या जाईल. त्यानंतर serial number 2, subject physiology. Associate professor या पदाची जागा आहे, एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा SCमधून भरल्या जाईल, प्लस एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, सब्जेक्ट विषय HMM. Assistant professor या पदाची एक जागा SCमधून भरल्या जाईल. कोणत्या विषयासाठी? HMM. त्यानंतर आहे serial number 4, subject Organon of Medicine. Assistant professor या पदाची एक जागा SCमधून भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, सब्जेक्ट विषय पॅथॉलॉजी. एक जागा असोसिएट प्रोफेसरची ओपनमधून भरल्या जाईल, तसेच एक जागा असिस्टंट प्रोफेसरची ओपनमधून भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 6, सब्जेक्ट विषय सर्जरी. प्रोफेसर या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. त्यानंतर serial number 7, subject OBGY. Professor या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. असोसिएट प्रोफेसर या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल, तसेच असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 8, सब्जेक्ट आहे विषय Practice of Medicine. Assistant professor या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 9, सब्जेक्ट विषय Repertory and Case Taking. Professor या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल, तसेच असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा SCमधून प्लस एक जागा ओपनमधून. सिरियल नंबर 10, सब्जेक्ट विषय Com medicine associate professor या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा ओपनमधून भरल्या जाईल. इन्फॉर्मेशन सूचना. Candidates holding essential qualifications and experience as per rules and regulations of NCH New Delhi and MUHS Nashik will be eligible to apply. तर पहा, जे उमेदवार आवश्यक पात्रता धारण करत असतील, ज्यांना अनुभव आहे NCHच्या नियमानुसार, न्यू दिल्ली आणि MUHS Nashik यांच्या नियमानुसार, so will be eligible to apply. ते सर्व पात्र आहे अप्लाय करण्यासाठी. The applicants are to submit their application within 15 days by email mention above secretary. तर उमेदवार आपले अर्ज 15 दिवसाच्या आत दिलेल्या ईमेलवर पाठवू शकतात. सेक्रेटरी.